पुण्यातून एक धक्कादायक बातमी समोर आलेली आहे. पुण्यामध्ये 21 वर्षीय तरुणीवर Gang Rape झाल्याची घटना घडलेली आहे. बोपदेव घाटामध्ये मित्रांसोबत फिरायला गेलेल्या तरुणीवर 3 तरुणांनी अत्याचार केले. मित्रासोबत फोटो काढत असताना तिथे 3 तरुण आले. त्यांना धमकावत तरुणीला कारमध्ये बसवत येवलेवाडी भागात नेऊन तिच्यावर बलात्कार केल्याचं उघड झालंय. कोंढवा पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला असून या प्रकरणी आरोपीच्या शोधासाठी Pune पोलिसांनी 10 पथकं रवाना केली आहेत. आताची धक्कादायक बातमी आपण पुण्यातनं पाहतोय. पुण्यामध्ये 21 वर्षीय तरुणीवर Gang Rape झाल्याची धक्कादायक घटना घडलेली आहे. बोपदेव घाटामध्ये मित्रासोबत ही तरुणी फिरायला गेलेली होती आणि यावेळी तिथे 3 तरुण आले आणि त्यांनी तिच्यावर अत्याचार केले.
Zee 24 taas.